वाडा तालुक्यात कुडूस नारे परिसरामध्ये जिप्सन कंपनीमध्ये मागील पंधरा दिवसापूर्वी भिंत कोसळून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यावेळेस कंपनीमध्ये आजूबाजूने खूप मोठ्या प्रमाणात जमाव झाला होता व तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच स्थानिक राजकीय नेतेही हजर होते. त्यावेळेस काही वेळ रास्ता रोकोही झाला होता. परंतु ही बातमी वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांना समजताच त्याच क्षणी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यावेळेस त्यांनी सर्व परिस्थिती समजून घेऊन त्या मृत्यू पावलेल्या कुटुंबाला कंपनीकडून योग्य मदत व्हावी असं त्या कंपनीच्या व्यवस्थापनाला सांगितले. त्यावेळेस कंपनीच्या व्यवस्थापनाने सर्व लोकांसमोर आश्वासनही दिले होते. परंतु सुदाम शिंदे यांनी वेळोवेळी या कुटुंबाची दाद घेऊन दिनांक सोळा एक दोन हजार एकोणीस रोजी या मृत झालेल्या कामगारांच्या कुटुंबाला कंपनी व्यवस्थापनाकडून नुकसान भरपाई म्हणून धनादेश देण्यात आला. त्यावेळेस मृत्यू पावलेल्या कामगाराच्या पत्नीने व त्याच्या कुटुंबियांनी सुदाम शिंदे यांचे मनापासून आभार मानले व म्हणाले की खरोखरच अशा नेक स्वच्छ काम करणारे पोलीस अधिकारी सुदाम शिंदे हे आम्हा वाडा तालुक्याच्या जनतेला लाभले आहेत, हे आमचे भाग्यच आहे. म्हणून त्यांच्यावर सर्व जनतेकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खरोखरच शिंदे यांनी कंपनीचा कुठलाही विचार न करता ज्या कुटुंबावर संकट ओढवलं होतं त्यांना मनापासून मदत केली आहे. म्हणून पुन्हा एकदा पोलीस खात्याचं नाव त्यांच्यामुळे उंचावले आहे व पोलिसांबद्दल जनतेच्या मनामध्ये त्यांनी चांगली भावना उमटून दिली आहे. या प्रसंगी ही संपूर्ण माहिती आमचे क्राईम रिपोर्टर पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी मच्छिंद्र पष्टे यांनी घेतली आहे.